मी कोणी पाडता मागून निघून जाईल, आहे की नाही? नीट आहे का kirtan? अहो, या जगामध्ये संत महात्म्याने आपल्याला दिले की नाही त्याला विचार असं म्हणतात. फार महत्वाचं आहे. एका एका शब्दाचा आपण जर विचार करायला गेलो ना तर मला असं वाटतं याच्यातच kirtan होईल. काय केलं त्यांनी ऐका जरा. संतांनी या जगामध्ये अवतार धारण करून जर काय केलं असेल तर आपल्या सर्व जगाला देवापर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं आणि निर्गुण परमात्मा सगुण साकार बनून त्याला विटेवरती विराजमान करण्याचं काम. पण tukaram maharaj म्हणतात की दोही ठाई तुका नाही पडो देत चुका. संत या जगात दोन कामं करतात आणि त्याच्यात चूक होऊ देत नाही. एक देवाला आपल्यापर्यंत घेऊन येतात आणि आपल्याला देवापर्यंत घेऊन जातात. ही अत्यंत महत्वाची संतांची दोन कामं. तसा या अभंगामध्ये सुद्धा अभंगाची पार्श्वभूमिका तुम्हाला सांगतोय. देवाचा स्वभाव काय आणि त्याची आपल्याला काय गरज आहे, संतांचा स्वभाव काय, ते आपल्यापर्यंत काय येतात, एवढं जरी तुम्हाला कळालं तर पुढचं kirtan तुमच्या नक्की ध्यानात येईन असं मनात ठेवतो. विठाला विचारानं जेवढा माणूस या जगामध्ये प्रभावित होतो आणि माणसाचं जीवन बदलत असतं. महाराज, आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे. काय केलं ज्ञानोबरायानं? काय नाही हो, एकच काम घेऊन आले होते. म्हणजे मला गीतेवरती भाष्य करायचंय. नऊ हजार ओव्या ज्ञानोबरायानं खर्च केल्या आणि त्याला ज्ञानेश्वरी आपण म्हणतो. काय केलं तुकाराम महाराजांनी? काहीच नाही हो. ऐका ना, चार हजार अभंग तुकाराम महाराजांनी जगाला दिले. पण आजही समाजाला tukaram maharaj काय क्रांती जर महाराजांच्या जीवनामध्ये असेल बघा की हजारो वक्ते आज आहे, हे की नाही, प्रवक्ते आहे, कितीतरी लोक प्रबोधन करतायत. ऐका ना, यानं जे बदल होतो ना ते इतरत्र कुठेही भेटत नाही, कशानही भेटत नाही. लक्षात आलं तर बरं होईल. मला काय सांगायचं आहे, विचार या जगामध्ये माणसाचं जीवन बदलून टाकतात आणि ते चांगले विचार फक्त याच ठिकाणी राहिलेले आहे, दुसरं व्यासपीठच नाही. व शब्द सांगू तुम्हाला, विद्यार्थी जीवनामध्ये तीन व शब्दाला किंमत आहे. प्रल्हाद महाराज व म्हणजे त्यांना विद्यार्थी अवस्थेमध्ये त्यांना विद्याच कमवली पाहिजे, तो विद्यार्थी असला पाहिजे, धनार्थी नसला पाहिजे. व शब्दावरून विद्यार्थ्यासाठी वेळ महत्वाचा आहे.
आणि आपल्या गावाची पहिली अवस्था काय होती का हो, कीर्तनाला नाही आले, <laughs> टाइमच नाही. काय नाही, टाइमच नाही, एवढाच प्रश्न होता. मी महाराजांना म्हणायचो लोक कीर्तनाला काय येत नाही, ते म्हणले ती तुमची काही टेन्शन घेऊ नका, तुमचं सगळं व्यवस्थित होईल, लोक येत नाही तेवढ्या धकून घ्या. काय कारण आहे? आम्हाला टाइमच नाही. खरंय हो, आता लोक एवढे व्यस्त झाले, एवढे बिझी झाले, लोकांना वेळच नाही राहिला. पण मला कधी कधी असा प्रश्न पडतो, वेळ नाही म्हणणाराला सुद्धा जो वेळ दिला तो कोणी दिला? नाहीच कळलं का तुम्हाला? हा, द्या सोडून. वेळ महत्वाचा आहे हो. एक पोरगा असं सायकल घेऊन पळत होतो, असं जोरात पळत, त्याला घाम फुटला हो, असं पळत होतं, सायकल घेऊन पळत होतं. मी त्याला आडवा झालो, एवढं काय झालं म्हणलं, एवढ्या जोरात पळायला लागला. तेव्हा मागवा, टाईमच नाही म्हणलं, सायकलवर बस ना, टाईमच नाही म्हणला. पाय येड्याचा बाजार नाही तर काय. अरे तुला सायकलवर बसायला टाइम नाही का? जेवढ्या लवकर सायकलवर बसून जाणार आहे तेवढं पायी पायी पळणार आहे का? नीट आहे का? इतक्या माणसं महाराज सध्याच्या काळामध्ये बिझी आहे. जेवढाही डाटा मारलेला असतो निवृत्ती महाराज तो संपत नाही, तरी काही काही भिकारी म्हणते व्हॉट्सअप ती काय काय म्हणजे ते वाचपाट देतो का रे, नाही की नाही?
हॉटस्पॉट.
तरी महाराज तेवढं कमी पडतं आपल्याला. रेंज गेल्यावर तर असं वाटतं हा बाबा बाबा काहीतरी हरलंच मावा, झोपच येत नाही काय खायला, अवघड आहे. आणि मग ती वेळ नाही, आपला वेळ जातो कुठं? प्रल्हाद महाराज काय कायचे टिपणं बदला ना हो, दहा वर्ष झाले त्याच्यावर मोठे वर आले, टिपणं बदला ना निवृत्ती महाराज, टिपणं तुम्हाला नाही कळणार आहे, आम आमच्यातलं टिपण आहे ते. का अवेळत नाही एवढंच कारण आहे. विठाला विठाला. समाज जो त्यांच्या जीवनातला अनमोल वेळ तुमच्यासाठी मागतोय की नाही महाराज, तो एवढा टाइमपास म्हणून वेळ नाही आहे का जरा? हा टाइमपास म्हणून सप्ताह नाही ना. तुम्हाला जो वेळ मागताय त्या वेळेच्या मोबदल्यात म्हणेल ते तुम्हाला द्यायला जर तयार असेल तर त्यांना जे पाहिजे ते आपण द्यायलाच पाहिजे. ही वक्त्याची जबाबदारी आहे. म्हणून तर म्हणलेलं आहे का वक्ता दश सहस्रेषु, बरोबर बाबा, वक्ता दश सहस्रेषु आहे की नाही? आपल्याला तुम्हाला सांगतो वक्ता हा अत्यंत दुर्लभ आहे. दाता हे सगळे अलीकडचे लोक आहे, पण वक्ता त्याच्याही पेक्षा वक्तृत्व हा फार महत्वाचं आहे. काही काही इकडं काहीच नाही भाऊ, हा हा दांगुडा आहे त्यांचा, त्याचं कारण आहे हा फुकट नाही भाऊ. तुम्ही चहा सुद्धा विका हो, बोलणं चांगलं पाहिजे, नाही कळलं? चहा सामान्य समजू नका महाराज. मेरे प्यारे देशवासियों, मैंने इस देश के लिए मेरा परिवार, मेरा घर इस देश के लिए छोड़ा है. झाले पंतप्रधान, पाहता काय माझ्याकडं विठाला. काही नाही, काही नाही, काही नाही, काही पाहिलं नव्हतं महाराज, काही पाहिलं नव्हतं, काही माहिती नव्हतं. हे वाक्य ध्यानात ठेवा, बोलणं महत्वाचं आहे. आमच्या संत
मिठो मिठो बोल तर काय बिगडे, काय बिगडे तर काय बिगडे, मिठो मिठो बोल तर काय बिगडे, काय बिगडे तर काय बिगडे, मिठो मिठो बोल तर काय बिगडे, काय बिगडे तर काय बिगडे, मिठो मिठो बोल तर काय बिगडे, काय बिगडे तर काय बिगडे.
हा हा
या जीवन माधव नहीं कब निकले प्राण मालूम नहीं, या जीवन माधव नहीं कब निकले प्राण मालूम नहीं. मिठो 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 बोल तर काय बिगडे, काय बिगडे तर काय बिगडे, मिठो मिठो बोल तर काय बिगडे, काय बिगडे तर काय बिगडे, मिठो मिठो बोल तर काय बिगडे, काय बिगडे तर काय बिगडे, मिठो मिठो बोल तर काय बिगडे, काय बिगडे तर काय बिगडे.
वा वा वा, कळलं ना? वा वा महाराज, अतिशय सुंदर. हे अवघड आहे, सगळ्याला सगळ्या गोष्टी भेटत नाही. नाही तर काय काय गावाला असे सप्ते राहते बाबा, बाबा असे सप्ते राहते. हा दांगोडा राहत. तुम्हाला सांगतो, प्रल्हाद महाराज आम्ही एकदा नगरकडे गेलो होतो. असा समाज, अशा पब्लिक कीर्तनाला, अरे बाप, असे लोकच नाही आले. मंडप भला मोठा, महाराज लोक मोठी मोठी, मंडपात लोकच नाही. मग मी कीर्तनात म्हणलो म्हणलं बा एवढा मोठा सप्ताह, एवढ्या मोठ्या पत्रिका आणि कीर्तनाला लोक आली नाही, मला याचा खेद वाटतो. मला एकानं प्रमाण दिलं, नको खेदा करू कोणाच्या गोष्टीचा, सगळ्या पाया पडत्या, असं आहे का माझं? विठाला विठाला. प्रल्हाद महाराजाला म्हणलं, मला आतापर्यंत कमी खेद वाटत होता, आता जास्त वाटत. असं नाही महाराज, गोड साथ आहे कीर्तनाला. वा वा वा. आमच्या आबाचा सध्या महाराष्ट्रात आवाज आहे, ज्याचा आवाज आहे त्याचाच आवाज आहे, ज्याचा बसला त्याचा गेला. हा जाऊ द्या. मी सांगत होतो तुम्हाला, व म्हणजे विचार, व म्हणजे वक्तृत्व, हे का नाही, व म्हणजे वाचन. काय संप्रदायाची निष्ठा आहे महाराज. आमच्या संप्रदायानं सांगितलं, माझ्या ज्ञानोबरानं केलेलं भाष्य, जी गीता आहे ती ज्ञानेश्वरी तुमच्या माझ्यासाठी जर ज्ञानोबरानं सर्व समाजाला ते कळावं याकरता जर त्याचा विस्तार करत असेल तर आपली जबाबदारी आहे आपण त्याचं किमान वाचन करावं. काय होतं अलीकडे कोणी सांगतच नाही, आहे का नाही? पूर्वीच्या सप्ताहामध्ये प्रवचन असायची, पारायण असायची, महाराज लोक ज्ञानेश्वरी सांगायची. आता ज्ञानेश्वरी हे आहे की नाही? आता अवघड झालंय, पण ऐका महाराज, वाचनानं सुद्धा देवाची कृपा होते. व शब्द सांगतोय तुम्हाला, काय होतं, नुसतं ज्ञानेश्वरीचं वाचन केलं, कृपा करी हरी तयावरी. ज्ञानेश्वरी म्हणजे गीता आहे, मग गीतेचं वाचन केलं तर काय, गीता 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 वाचे म्हणती नाही पुनरावृत्ती तया नरा, नित्य नेम वाचे वदता अक्षरे भव सिंधु तरे अर्ध क्षणी वाचा ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी वाचा ज्ञानेश्वरी. बाबा म्हणा विठाला विठाला. आहे की नाही? काय चाललं होतं? व व म्हणजे विचार, व म्हणजे वेळ, व म्हणजे वक्तृत्व. संसारिक जीवनातलं व सांगू का तुम्हाला आपल्या लोकांमध्ये व म्हणजे विनोद. काही असू द्या हो, पण हसलं पाहिजे माणसानं. काही काही हसतच नाही हो. असं वाटत याचं काय दोन चार कान फडी दिले काय कोणा, मोकळा हस ना, काय बिघडणार आहे का? बरं ज्याला हसत नाही त्याला पुढे बसून पुढे बसत पाहिला ना आमच्या पुढे. काय काय लोक हसतच नाही मला. मोकळं हसलं पाहिजे, त्यांना अटक येत नाही म्हणते, खोटं नाही बुवा देवा शपथ. हसलं कधी तर अटक येत नाही, हसलंच पाहिजे. घरात सुद्धा तुम्हाला सांगतो महिला मंडळ हसलंच पाहिजे. काही का असाना पण नाहीच कोणी हसलं ना, नवरा बायकून तरी एकमेकाकडे बोल एवढा को ना तरी महाराज असं वाटतंय शेजारच्याला असं वाटतं यांचं चांगलं आहे, आपलंच वाटूळ आहे, काय वाईट होणार आहे, हसलं पाहिजे. हा मन मोकळं. व म्हणजे संसारिक जीवनामध्ये विनोद आहे, व म्हणजे वैभव आहे. हे देवान दिलं ना प्रल्हाद महाराज घाबरायचं नाही, वैभवानं राहिलंच पाहिजे. काय काय जमलंच नाही महाराज, वैभवामध्ये राहताच आलं नाही. मी म्हणतो नक्कीच हरकत नाही, तुम्हाला जर चांगला फेटा बांधता येत असेल तर बांधलाच पाहिजे, याडपाटवानी गुंडाळा नाही पाहिजे. नाही का? काही गरज आहे का? याडपाटपणाचं लक्ष नाही. येत असेल तर काही हरकत नाही ना. तुम्हाला जर चांगलं gayan येत असेल तर हरकत नाही, नसेल येत तर मग जाऊन द्या, वारा वाय आहे की नाही, भलत्या ठाय त्यांचं त्या सोडून. पण ज्यांना येतंय की नाही, तुम्हाला गायक म्हणून जर लोक बघत असेल तर तुमच्याकडनं दोन चालीची अपेक्षा नक्कीच ठेवणार आहे. लक्षात आलं की नाही? ह्या गोष्टी महत्वाच्या आहे बघा.
संसारिक जीवनात वैभव असलं पाहिजे, हरकत नाही. म्हणून माझ्या अंतःकरणात इच्छा आहे, आपल्या धर्माचे प्रवक्ते जे प्रचार प्रसार करतात की नाही, त्यांना सरकार मात्र काही देत नाही. माहिती आहे तुम्हाला? म्हणजे आम्हाला पगार नाही, हा सरकार त्यांना काही देत नाही. तर आपण त्यांना सांगितलं पाहिजे, आमच्या धर्माचे प्रवक्ते आमच्यासाठी जर लेकरं बाळ सोडून अर्ध्या रात्री उपवाशी पोटानं रस्त्यावर धावत असेल तर आम्ही तमाम समाज आमच्या महाराज लोकांच्या पाठीमागं आहे. वैभव हे पण आपल्यासाठी महत्वाचं आहे, संसारिक लोकांसाठी सांगतो, त्यांना का बरं आपण तसं ठेवायचं? ऐका ना, व म्हणजे विनियोग, जीवनातला विनियोग सुद्धा इथं जर देवानं एवढं दिलं ना, काही काही नुसतं आम्हाला म्हणते महाराज <laughs> काय चीत कमी नाही, काय चीत कमी नाही, दे ना मग आपल्या काय हातात आहे, पोराच्या हातात आहे पोरा, मग सांगू नको तू इथं, तुझ्या हातात नाही तर सांगूच नको. काही काही असे नमून राहते आप्पा, ती म्हणते आपला हात <laughs> जगन्नाथ, आपला हात जगन्नाथ. काय कळत नाही महाराज, आपला हात जगन्नाथ. <laughs> काय काय हात आहे ना, इकडे पहा माझ्याकडे, हा असा उचलतच नाही, उचलतच नाही असं लोक उचल ना उचल ना, ते ते उचलत उचल ना, जेसीबी आणत आहे उचलायला, आपला हात आहे तर उचलला पाहिजे. काय काय म्हणते लात मारीन तिथं पाणी काढीन, येड्याचा बाजार, <laughs> लात मारीन तिथं. ही लात सुद्धा मागचा पाऊल पुढं टाकू द्यायचं की नाही, बरोबर आहे की नाही? काय काय नाही चालता येत महाराज, नाहीच कळलं तुम्हाला, हे सगळं त्याच्या हातात आहे. ऐका, दिलं पाहिजे, दिदल्या वाचून फळप्राप्ती कैशी. देवाचं ब्रीद आहे, घेशी तेव्हा देशी. देवही म्हणतो मी तसा द्यायला रिकाम नाही, जाऊ द्या, माझं विषांतर होईल. आता शेवटचं सांगतो, राजकीय लोकांसाठी ज्यांना चांगला नेता व्हायचा आहे त्याच्याकरता सांगतो, त्याच्या जीवनातले तीन व सांगतो, नुसतं व सांगतोय एवढं सांग, <laughs> ऐकताय ना? राजकीय जीवनामध्ये तीन वल अत्यंत सुंदर किंमत आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा व म्हणजे विकास केला पाहिजे, त्यांना भकास नाही केला पाहिजे, हे की नाही? विकास केला पाहिजे, वक्तृत्व त्याच्याकडे पण असलं पाहिजे, आणि व म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये विनम्रता असली पाहिजे. म्हणून तुम्हाला माहिती आहे, जो नेता उभा राहतो त्यावेळेला निवडणुकीमध्ये तो कोणाच्या पाया पडायला तयार असतो महाराज, कोणाच्या पाया पडायला तयार असतो, कोणाच्या बी हवा दादा कोणाच्या पाया पडायला तयार असतो, कोणाच्या कोणाच्या पाया पडायला तयार असतो ते महाराज. एक लोक आपण बी छाती फुगून जातो आपल्या, मा बा पाडा अरे अड्या, तुला एकदा तो तुझ्या पाया पडला, पण पाच वर्ष हा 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 पाच वर्ष तुलाच पाया पडायला लावणार आहे. मग ते तुला विचारणार तू कोण? ते म्हणते मला ओळखी नाही, ती माझ्या पाया पडायला नव्हते आले का? तुझ्या बाहेर काढायला तुझ्या पाया नीट आहे का महाराज? जाऊ द्या द्या सोडून, आता आपलं तिला अवघड काम आहे, त्याच्यावरती न बोललेलं बरं. माझा मत आहे, विचार हे माणसाला सुख देतात. मग कोणीतरी विचारलं ना, काय दिलं तुमच्या संतांनी, काय दिलं तुम्हाला देवाने, एवढ्या एका शब्दावर सुद्धा kirtan चालेल. देवानं काय दिलं अशी म्हणणारी सुद्धा माणसं आहे हो, पण त्यांनी सुद्धा दिलं ना. दिले इंद्रिय हात पाय काना डोळे मुख बोलाया वचन, जेन तू जोडशी नारायण नाशे जीवपणा भवरोग. है की नाही? ज्याने हा जीव दिला दान. जीवनावाची शक्ती परमात्म्याची महाराज. किती सुंदर असला, किती चांगला असला, किती आवडता असला, कसा बी असला ना, तुम्हाला सांगतो तेवढी एक वस्तू जर या शरीरात नाही तर आपल्याला कोणी महाराज किंमत देत नाही. कळलं की नाही? जीवनावाची शक्ती परमात्म्याची आहे, त्यांना ते दिलं.